नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आता पाऊस उघडीप देणार आहे त्याच्यानंतर जे आपणाला प्रामुख्याने समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये गेरवा असेल, त्याचबरोबर आपण पाहू शकता अशा पद्धतीने टोमॅटो पिकावर किंवा फळावर आपणाला जे लहान फळं निघणार आहेत किंवा नवीन निघालेले फुलकळी सेटिंग झालेलं आहे त्याच्यावर जे डाग येणे, त्याचबरोबर जो सुरुवातीचा माल सेटिंग झालेला आहे त्याची फुगवण झाली पाहिजे, त्याचबरोबर त्याला चांगल्या पद्धतीने लस्टर असेल किंवा त्याच्यावर जे फळावर येणारे डाग असेल किंवा ठिपका असेल याच्यासाठी आपण कशा पद्धतीने न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा आपण पाऊस उघडल्यानंतर कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत त्याच्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करणार आहे. आता प्रामुख्याने ज्यावेळी पाऊस उघडणार आहे त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने गेरवा असेल किंवा जंतुमनस असेल याच्यासाठी कोणती फवारणी केली पाहिजे आपण पाहू शकता. अशा पद्धतीने नवीन जो शेंडा आहे तो चांगल्या पद्धतीने निघत आहे, परंतु जो सुरुवातीला आपणाला कंटिन्यू पाऊस चालू होता त्याच्यामध्ये हा जो गेरवा रोग आपणाला जाणवत आहे किंवा जे आपणाला पा प्रामुख्याने पानावर ठिपका पडलेला जाणवत आहे त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने हे नियोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर जो नवीन शेंडा निघणार आहे किंवा नवीन जी फुलकळी निघणार आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे, तसेच पानावर ठिपका असेल किंवा फळावर डाग हा आला नाही पाहिजे याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो. याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने ज्यावेळी पाऊस उघडणार आहे त्यावेळी पहिली फवारणी घ्यायची की ज्यासाठी दोनशे लिटर पाण्यासाठी नेटिवो हे शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत चांगल्या दर्जाचं सिलिकॉन हे आपणाला दोनशे ग्रॅम व झिरो बावन्न चौतीस हे खत तीनशे ते चारशे ग्रॅम हे पहिली फवारणी द्यायची की ज्यामुळे आपणाला पिकावर आलेला जैविक असेल किंवा अजैविक ताण हा निघून जाईल, तसेच गेरव्याचा आपणाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळणार आहे. ही पहिली फवारणी झाली, दोन ते तीन दिवस गॅप द्या, दोन ते तीन दिवसानंतर दुसरी फवारणी करायची आहे की याच्यामध्ये तुम्हाला प्रति लिटर पाण्यासाठी स्ट्रायकर हे दोन ते अडीच ग्रॅम घ्यायचं आहे की जे आपणाला चांगल्या दर्जाचं सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड किंवा potassium salt of phosphonic acid हे पाहायला मिळतं, ते प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच ग्रॅम, त्याच्यासोबत कॅपटॉप हे बुरशीनाशक दोन ते अडीच ग्रॅम याचा गच्च स्प्रे आपणाला द्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला प्रामुख्याने जे फळावर येणारे डाग असतील किंवा देठावर येणारे डाग याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळणार आहे. ह्या दोन फवारणी झाल्या त्याच्यानंतर तुम्ही जे आपणाला प्रामुख्याने फळातील अळी असेल किंवा फळ पोखरणारी अळी हिचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर सिमोडिस हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड एम एल घेऊन स्प्रे देऊ शकता. त्यामुळे तुम्हाला फळातील अळी असेल किंवा थोड्याफार प्रमाणात थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. ती जर फवारणी द्यायची नसेल तर तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी वायोग शंभर एम एल, मुव्हेंट ओडी हे दोनशे एम एल व अँट्राकॉल हे चारशे ग्रॅम याची फवारणी देऊ शकता. या तीन फवारण्या झाल्या. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपल्याला प्रामुख्याने अशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे किंवा नवीन जो शेंडा आपल्याला निघाला पाहिजे, त्याचबरोबर आपण पाहू शकता हा जो नवीन शेंडा निघाला पाहिजे, त्याचबरोबर हे जे फ्लॉवरिंग निघत आहे किंवा जे हे फ्लॉवरिंग निघणार आहे त्याचं सेटिंग झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला सेटिंग झालं पाहिजे. त्याचबरोबर मालाला आपल्याला चांगल्या पद्धतीने लस्टर असेल किंवा चांगली चकाकी मिळाली पाहिजे, मालाची फुगवण झाली पाहिजे. यासाठी कोणतं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे ते आपण पाऊस ज्यावेळेस चालू आहे किंवा पाऊस जर उघडीप देत असेल पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये एकरी आपणाला एक किलोपर्यंत आपण सी ओ सी देऊ शकता. जर प्लॉट जास्त डॅमेज असेल तर एक किलोपर्यंत सी ओ सी देऊ शकता. थोड्याफार प्रमाणात गेरवा असेल, बॅक्टेरियल ब्लाईट हा जाणवत असेल तर तुम्ही पाचशे ग्रॅम सी ओ सी व त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन किंवा कासुगामायसिन हे पाचशे एम एल हे ड्रिपद्वारे द्यायचे. दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एकरी दोन लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट हे खत एकरी पाच किलो व त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस हे खताची ग्रेड आपणाला एकरी पाच किलो हे द्यायचे किंवा झिरो साठ वीस याचासुद्धा वापर करू शकता. हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन झालं. त्याच्यानंतर तीन ते चार दिवस गॅप द्या. तीन ते चार दिवसानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून चांगल्या दर्जाचं लिक्विड कॅल्शियम हे तुम्हाला एकरी एक लिटर, त्याच्यासोबत लिक्विड पोटॅश हे एकरी एक लिटर व त्याच्यासोबत बोरॉन हे आपणाला पाचशे ग्रॅम हे ड्रिपद्वारे देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला प्रामुख्याने जर नवीन शेंडा निघालेला आहे किंवा जे फ्लॉवरिंग निघालेलं आहे त्याचं सेटिंग झालेलं हे पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रॉब्लेम येईल की प्लॉट थांबला आहे किंवा नवीन शेंडा निघत नाही, फ्लॉवरिंग निघत नाही, निघालेले फुलगळ हे जळत आहे. त्याच्यासाठी तुम्ही ज्यावेळी सकाळी आपल्या पानावर ओलसरपणा असेल किंवा दव असेल त्यावेळी तुम्ही फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये चांगल्या दर्जाचा ट्रायकोडर्मा त्याच्यासोबत सुडोमोनस याचा सकाळी प्रति लिटर पाण्यासाठी पाच पाच ग्रॅम घेऊन तुम्ही चांगला गच्च स्प्रे दिला तर तुम्हाला जी फुलकळ फुलकूज होणार आहे किंवा फुलगळ होणार आहे ती तुम्हाला थांबलेली पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता मालाची किपिंग क्वालिटीसुद्धा आपण पाहू शकता. अशा दर्जाचा हा माल आपणाला प्रामुख्याने कंटिन्यू पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा पान आपण पाहू शकता फळावर कोणत्याही प्रकारचा डाग असेल किंवा स्क्रॅचेज असतील, त्याचबरोबर ठिपका असेल हा कोणताही जाणवत नाही. परंतु कंटिन्यू पाऊस चालू राहिल्यामुळे आपणाला सुद्धा या प्लॉटवर खालून थोडा गेरवा असेल किंवा खालून थोड्या पद्धतीने प्लॉट पिवळा पडणे अशा पद्धतीने आपणाला जाणवत असेल, परंतु हा स्टॉप झालेला आहे. जो नवीन निघालेला शेंडा असेल किंवा नवीन निघालेलं फ्लॉवरिंग याचं चांगल्या पद्धतीने आपण पाहू शकता. अशा पद्धतीने सेटिंग असेल किंवा मालाचं चांगल्या रीतीने आपल्याला फुलाचं कोणत्याही प्रकारचं ड्रॉपिंग झालेलं पाहायला मिळणार. तसेच पूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या दर्जाचं आपल्याला जे नवीन शेंडा निघालेला पाहायला मिळणार. बऱ्याच शेतकऱ्यांना खताचं ॲप्लिकेशन देऊनसुद्धा जर नवीन शेंडा निघत नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी स्प्राऊट हे एकरी दोन लिटर स्प्राऊट व त्याच्यासोबत एकरी पंचवीस किलो चोवीस चोवीस झिरो हे खताची ग्रेडसुद्धा देऊ शकता, की ज्यामुळे तुम्हाला नायट्रोजन थोडा वाढवून दिल्यामुळे चांगल्या पद्धतीने नवीन शेंडा निघणार आहे किंवा जे आपणाला फुटवा पाहिजे की सुरू जो आपणाला सध्या बाजारभावसुद्धा वाढत आहे पण नवीन जो शेंडा निघत नाही किंवा शेंडा स्टॉप झालेला आहे त्याच्यासाठी तुम्ही एकरी दोन लिटर स्प्राऊट व चोवीस चोवीस झिरो हे एकरी पंचवीस किलो जर दिलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने नवीन शेंडा निघणार आहे किंवा नवीन फुटवा निघालेला हा पाहायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जो गेरवा रोग आहे तो कशा पद्धतीने स्टॉप करू शकतो किंवा जे फळावर येणारे डाग असतील किंवा फळावर येणारा टिपका हा आपण कशा पद्धतीने थांबवू शकतो याच्याविषयी चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.